कार्यक्रमाला सुरुवात करूया. माननीय एस पी साहेब यांच्या संकल्पनेतून जे आपल्या तालुक्यातले प्रगतशील शेतकरी आहेत, त्या प्रगतशील शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीचं मार्गदर्शन व्हावं, तसंच शेतीमध्ये यासाठी आपण हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. याबाबत आपले तालुका मंडल कृषी अधिकारी आहेत, ते आपल्याला सविस्तर याबाबत मार्गदर्शन करतील. त्यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
मंद्रुप पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आज आपण नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेती या दोन मॉडेलसाठी एक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी मंद्रुप पोलीस स्टेशनच्या वतीनं माननीय समता पवार साहेबांचा जोरदार टाळ्यामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया. एक एकर शेती ही नैसर्गिक शेती ही पहिल्यांदा आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्यासाठी आपण चालू करायची. तर त्याच्यामध्ये एक एकर शेतीमध्ये समजा दोन हजार चोवीसला आपण जर नांगरट केलेली असेल तर दोन हजार चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तीन वर्ष त्याला मध्ये नांगरट करायची नाही. ही पहिली गोष्ट धरायची. दुसरी गोष्ट, तणाचा वापर किंवा बाकीच्या गोष्टी जे अपायकारक आहेत ते फक्त खुरपणच्या माध्यमातून करायचा. रासायनिक शेतीमधल्या ज्या गोष्टी आहेत, खतं, औषध आणि बियाणं, हे शंभर टक्के बंद करायचं. हे बंद करून आपण त्याला पर्याय देतोय, तर त्या पर्यायाचा तुम्ही वापर करायचा. एका एकर शेतीमध्ये आपण समजा आपल्याला काय लागेल, गहू लागेल, ज्वारी लागेल, हरभरा लागेल, उडीद लागेल, मूग लागेल, जे आपल्या स्वतः स्वतःसाठी कुटुंबासाठी लागणार आहे, भाजीपाला लागेल. तर त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा काम करायचं आहे की त्या एका एकरमध्ये शेणखत, शक्यतो देशी गाई आपल्याकडे कमी झालेलं आहे, पण गाई म्हशीचं किंवा इतरचं शेणखत मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये तुम्ही टाका. त्यानंतर दुसरा आहे की हायब्रिड बियाणं न घेता देशी वाण तुम्हाला मिळत असेल, उत्पादन आपल्याला कमी होऊ द्या पण आपल्या स्वतःसाठी आहे, खाण्यासाठी चविष्ट आहे, वास चांगला असतो त्याच्यामध्ये आणि सर्व मायक्रोन्युट्रिएंट्स त्याच्यामध्ये असतात, तर ते तुम्ही देशी वाणाचं त्याच्यामध्ये थोडंसं प्रयोग करायचा आहे. त्यानंतर दुसरं, आता कसं हवामान बदलत चाललंय, हे रोग किती मोठ्या प्रमाणात येतात, तर त्यासाठी काय वापरायला पाहिजे आपल्याला, लिंबोळीचं अर्क असेल, जीवामृत असेल, बीजामृत असेल, सप्तधान्यांकूर असेल. आता माझ्यामध्ये आपल्या इथं मी पाहतोय बऱ्याचशा शेतकऱ्याकडे ही गोष्ट आता आलेली आहे. पिकांना स्लरीचा मोठ्या प्रमाणात वापर करायचा आहे. तर ह्या गोष्टी इन्क्लुडिंग केल्यानंतर उत्पादन निश्चित थोडंसं कमी येईल, पण आपल्याला माती जर बलवान करायचं असेल तर हे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, तीन वर्ष आपल्याला सातत्यानं त्याच्यामध्ये काम करावं लागेल. मग तीन वर्षाच्या नंतर ना तुम्हाला जे उत्पादन अपेक्षित आहे तर ते अपेक्षित उत्पादन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात येणार आहे. तर हे त्याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे.
आणि आता दोन प्रश्न आपल्याला येतात की नैसर्गिक शेती म्हणजे काय हे आपल्याला आता समजलेलं आहे. नैसर्गिक शेती म्हणजे फार मोठं काय वेगळं शास्त्र नाही आहे. जे आपले पूर्वज करत होते, आजोबा करत होतं, ते करत होतं, त्याच गोष्टी आपल्याला इन्क्लुडिंग करायचं आहे. तर ते करत असताना निसर्गाचा समतोल राखला पाहिजे, प्राणी आणि मनुष्यांना कुठल्या हानी नाही झाली पाहिजे ह्याचा विचार केला पाहिजे. नायट्रोजन आणि इतर ज्या गोष्टी आहेत ह्या हवेत जे वाढणार आहेत त्या गोष्टी कमी न करता कार्बनयुक्त ह्युमस आपल्या जमिनीमध्ये कसं वाढेल तर त्या गोष्टी आपण त्याला हे जे मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे. त्यानंतर ना दुसरं आहे की सुरुवातीचे तीन वर्ष ही उत्पादन खर्च आपल्याला कमी होणार आहे. नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेतीमध्ये तुम्हाला नाव नोंदणीची प्रोसिजर आत्म्याचे आपले सुतारसाहेब आलेले आहे, तर ते सेंद्रिय शेतीचं कसं रजिस्ट्रेशन शेती करत असताना पूर्वीच्या काळामध्ये आपल्या शेतीला त्यांनी कुठलाही शेतकरी असेल तर जोड व्यवसाय मोठ्या प्रमाणात देत होते. तर जोड व्यवसाय असल्याशिवाय आपल्याला नैसर्गिक शेती असेल किंवा इतर शेती आपल्याला परवडत नाही. तर जोड व्यवसाय कुठले करायचे आहेत, तर आपल्याकडे आता सध्या मोठ्या प्रमाणात चालू असलेला दुग्ध व्यवसाय. फक्त दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला थोडासा बदल करायचा आहे. जे गाई म्हशी आहेत ते हायब्रिड जे आहेत एच पी किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते न वापरता तर देशी गाईचं थोडंसं आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. देशी गाईचं दूध असेल, देशी गाईचं तूप असेल तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा आता वापर वाढलेला आहे, लोकांमध्ये जागृत आलेला आहे. चांगले अधिकारी असेल, पदाधिकारी असेल, चांगले उद्योगपती असेल तर प्रिफरन्स कशाला देतात, तर गीर गाईच्या दुधाला, देशी गाईच्या दुधाला आज मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं मार्केट पण आहे आणि उत्पादन पण चालू आहे. तर ही त्याला तुम्हाला जोड दिली पाहिजे. दुसरं आहे की शेळीपालनचं, तर शेळीपालनचं एक जोड व्यवसाय म्हणून आपण ह्याच्याबरोबर घेतलं पाहिजे. त्यानंतर तिसरं आपल्याकडे आहे, आता आपण बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की मधाचं गाव, मधुमक्षिकावाला मधाचं गाव, तर मधाच्या गावासाठी सुद्धा आता मोठ्या प्रमाणात शासन जे आहे तर जनजागृती मोठ्या प्रमाणात करत आहे. तर मधाची शेती करण्यासाठी मधुमक्षिका पालनचे शेड्स आणि हे आता मोठ्या प्रमाणात अवेलेबल झालेले आहे. मधापासून काय बेनिफिट्स
शेतकऱ्यांना अनुदान देत आहे. तर गट आणि शेतकरी स्थापन करण्याचा उद्देश असा आहे की योजना ही एकत्रितरित्या त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचते. एका गटामध्ये जवळपास पंचवीस ते तीस शेतकरी असतात, त्याच्यावरही शेतकरी घेता येतात आपल्याला. विविध पीक पिकाचे शेतकरी असतात, विविध गटांचे शेतकरी असतात आणि असे सर्व शेतकरी एकत्रित करून त्यांचा एक गट तयार केला जातो. त्या गटाची नोंदणी आमच्याकडे केली जाते. त्याची फीस एक हजार रुपये आहे. त्या एक हजार रुपये फीस घेऊन तुम्हाला आत्म्याकडून त्याचं रजिस्ट्रेशन करून दिलं जातं आणि त्यानंतर मग आत्म्याकडून तुम्हाला लाभ द्यायला सुरुवात होते. लाभामध्ये त्याच्यामध्ये असं आहे की आत्म्याकडून तुम्हाला प्रशिक्षण आणि त्या संदर्भातले नवीन नवीन तंत्रज्ञान इत्यादीचं पुरवलं जातं. आता नवीन तंत्रज्ञान म्हणजे याचा अर्थ आहे की आपण अनेक प्रकारची शेती अनेक प्रकारे शेती करतोय, परंतु या शेती शेती करत असताना दोन पिकातील अंतर, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी तुम्हाला तांत्रिक पद्धतीने शिकवल्या जातात. तर अशा पद्धतीने सेंद्रिय शेती आता असं झालेलं आहे की शासनाच्या लक्षात असं आलं आहे की गेली अनेक वर्षापासून आपण रासायनिक शेतीचा भरमसाठ वापर करतोय. एवढा वापर करतोय की अक्षरशः आपली जमीन ही चोपन्न झाली आणि पाच वर्षांनी आपल्या जमिनीतून काहीही पिकणार नाही. सर्वांचं आरोग्य हे धोक्यात यायला लागलं आहे असं शासनाच्या लक्षात आलेलं आहे. अनेक दुर्धर रोगांना आपल्याला बळी पडावं लागत आहे, कॅन्सरसारख्या रोगांना आपल्याला बळी पडत आहे. तर आपण जर रासायनिक खताचा वापर करतो त्याच्यामुळे पीक आणि जमीन असं दोन्हीचं एकदम आपण नुकसान करतोय, जे नुकसान कधीच भरून येणार नाही. त्याच्यामुळे शासनाने ही सर्व बाबी लक्षात घेता सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती अशा दोन योजना एकत्रित चालू केलेल्या आहेत. सेंद्रिय शेती योजना आणि नैसर्गिक शेती योजनेचा उद्देश एकच आहे. आता नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेती म्हणजे काय? नैसर्गिकरित्या आपल्या शेतावर उपलब्ध असलेली साधन सामुग्री. आता साधन सामुग्री म्हणजे काय? आता साधन सामुग्री म्हणजे तुम्हाला सांगा, आपण जीवामृत तयार करतो, बीजामृत तयार करतो, गांडूळ कल्चर वापरतो आपण. ह्या ज्या गोष्टी वापरतो ह्या गोष्टीसाठी आपल्याला खर्च किती येतो? कोण करतं का तुमच्यापैकी सा सेंद्रिय शेती? कोणी करतं का तुमच्यापैकी सेंद्रिय शेती?
नैसर्गिक शेती.
हा, नैसर्गिक शेती हे करतात आमचे साहेब, हे देखील गटातलेच आहेत. तर ह्याच्यासाठी खर्च किती येतो का त्यांना विचारा तुम्ही, काय खर्च येतो? तुम्ही भरमसाठ औषधं फवारता, भरमसाठ पैसा खर्च करताय त्याच्यावरती, आणि जेवढं उत्पादन पाहिजे तेवढं तुम्हाला मिळत नाही. तर ह्याच्यामध्ये तुमच्या जमिनीवर आणि पिकावर असं दोन्ही ह्याच्यावरती सपोस्कार केले जातात आणि तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन किंवा डबल इन्कम शेतकऱ्याचं करण्यासाठी ही योजना आहे. ही योजना तीन वर्षाची आहे. आता सध्या ही योजना दक्षिण सोलापूरमध्ये दक्षिण मंडळामध्ये चालू आहे. गुरुपीठ म्हणून एक कंपनी आहे मद्र्याची, त्या ठिकाणी वीस गट स्थापन केलेले आहेत आणि दहा गट स्थापन केले आहेत आणि त्या दहा गटाअंतर्गत ही योजना राबवली जाते. पन्नास हेक्टरचा एक गट याप्रमाणे हे आहे. असे एकूण पाचशे हेक्टरचा हा गट चालू आहे. ह्याच्यामध्ये दोनशे तीनशे पंचावन्न शेतकरी आहेत एकूण. आणि अशीच योजना चालू आहे बोरामणीला. यशस्विनी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी जर कुणी ऐकलेली असेल तर त्या ठिकाणी ही योजना चालू आहे. चौदाशे महिला आहेत त्याच्यामध्ये, एकूण आठशे त्रेपन्न शेतकरी महिलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि पाचशे हेक्टरचा तो क्लस्टर आहे. तर त्या कंपनीचं हे दुसरं वर्ष आहे. ह्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माती नमुने तपासणे, माती नमुन्याची तपासणी आपण कधीच करत नाही. आपल्याला आपण आजारी आजारी पडलो की दवाखान्यामध्ये जातो, मग जमिनीला आजार, तर ह्याचं देखील आपल्याला त्या जमिनीचं देखील आरोग्य आपल्याला चांगलं ठेवलं गेलं पाहिजे. जमीन जर चांगली उपजली असेल तर आपल्याला उत्पादन भरपूर मिळतं. त्याच्यासाठी जमिनीची आरोग्य पत्रिका चांगली असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काय कमी आहे, आपण जसं आपल्याला घेतो सर्दी पडसं खोकलं झाल्यानंतर आपण काय करतो, दवाखा दवाखान्यामध्ये जातो, डॉक्टरकडनं औषधं लिहून घेतो, औषधं घेतलं की आपलं शरीर व्यवस्थित होतं. तसंच जमिनीच्या बाबतीतही तसंच आहे. काय कमी आहे हे आपण तुम्ही केलं पाहिजे. पाण्याची परिस्थिती काय आहे, मातीची परिस्थिती काय आहे, आपण ज्यावेळेस त्याच्यामध्ये एखादं पीक घेतो त्यावेळेस पीक ते का भरघोस येत नाही, ह्या गोष्टीचा देखील आपण त्या ठिकाणी अभ्यास केला गेला पाहिजे. आणि हे ह्या योजनेमार्फत शेतकऱ्याला पुरवलं जात आहे. याचा खर्च शासन करतं. एक नमुन्याची किंमत एकशे एकाण्णव नव्याण्णव रुपये आहे, म्हणजे जवळपास दोनशे रुपये एका शेतकऱ्यावर शेतकरी खर्च शेतकऱ्यावर शासन खर्च करतं फ्रीमध्ये. त्याच्याकडून शेतकऱ्याकडून पैसा घेतला जात नाही. हे पैसे शासन स्वतः भरतं आणि त्यांचं ते आरोग्याचं माती परीक्षण करून देतं, त्याचं प्रमाणपत्र देतं आणि त्यांना सांगतं की बाबा तुमच्या शेतामध्ये हे कमी आहे, तुम्ही हे शेतामध्ये टाका. शेणखत असेल किंवा गांडूळ खत असेल, अशा माध्यमातून तुम्ही शेताचं जे आहे ते शेताचं वर्ग शेताचं सामू जपला पाहिजे. सामू जपला पाहिजे म्हणजे कर्ब. कर्बाच्या बाबतीमध्ये साहेबांनी सांगितलं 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 कर्बावरच आपली शेती आधारित आहे. जर तुमचा जमिनीचा कर्ब सामू सात असेल तरच तुमची जमीन ही पिक पिकाला योग्य असते, अन्यथा पिकाला योग्य असू शकत नाही. त्यामुळं तुम्ही जमिनीचा देखील आरोग्याचं तपासणी करणं गरजेचं आहे. आमच्या कृषी विभागाची स सर्व लोक तुमच्याकडे येतात, परंतु तुमच्याकडनं आम्हाला तेवढा प्रतिसाद मिळत नाही. आम्हाला तुमच्या मागं लागावं लागतं की तुम्ही माती द्या आम्हाला, पा पाणी द्या आम्हाला, आम्हाला तपासून आम्ही तुम्हाला देतो. पण ह्याच्यामध्ये शेतकऱ्याने देखील सहभाग घेतला पाहिजे, कारण ही योजना त्यांच्यासाठी आहे, त्यांच्या शेतासाठी आहे आणि समाजासाठी आहे. तुम्ही जर चांगलं सकस अन्न जर उत्पादित केलं तर ते समा सगळ्या समाजाला त्याचा फायदा होतो, तुम्हाला देखील त्याचा फायदा होतो. आणि त्यासाठी मग शासनाने ही योजना चालू केलेली आहे. तीन वर्षाची योजना आहे. पहिल्या वर्षी तुम्हाला माती परीक्षण असेल, त्या बाबतीचं प्रशिक्षण असेल, तुम्हाला विद्यापीठाचे लोक या ठिकाणी येऊन तांत्रिक प्रशिक्षण पुरवलं जातं.
बोला डॉक्टर साहेब. हा बोला.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला गांडूळ खत, बीजामृत, जीवामृत ह्या सगळं तयार करण्यासाठी सुद्धा तुम्हाला ड्रम दिला जातो.
हाँ हाँ, नहीं नहीं नहीं, एक रखो तो लिंबू एक देने का.
हा ड्रम सुद्धा शासन देतोय, शासन स्वतःच्या पैशातून हा ड्रम देतोय.
हाँ, बस रख.
बाराशे रुपये प्रति शेतकरी ह्याच्यामध्ये अनुदान आहे आणि त्या अनुदानामध्ये शासन तुम्हालाच तुमच्या पैशाने घ्यायला लावतं आणि त्याचं अनु त्याचं बिल आमच्याकडे सादर केलं की तुम्हाला त्याचं बिल मिळतं. पण ह्या योजनेमध्ये सहभाग घेण्यासाठी तुम्हाला गट तयार करावे लागतील, त्या गटा गटाचं आमच्याकडे नोंदणी करावी लागेल आणि मग त्याच्या त्या माध्यमातून ह्या योजनेमध्ये तुम्हाला सहभाग करता येईल.
हाँ, या स्टँडवर येतो पोलीस स्टेशन शेजारी एकच.
तर आता ह्या योजनेचं चर खोद खोदतोय आपण, त्याच्यामध्ये चरीसाठी सुद्धा पैसे आहेत.
किती? तीस रुपये, चाळीस रुपये, तीस
तुम्ही जे बीजामृत, जीवामृत, गांडूळ आम गांडूळ कल्चरसाठी सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये पैसे आहेत.
जास्त दाखवा ना.
आणि ह्या योज ह्याच्यामध्ये जैविक निविष्ठा केंद्र म्हणून एक आहे पाच लाख रुपयाचं, ज्याच्यामध्ये जैविक निविष्ठा केंद्र म्हणजे तुम्ही जर त्या कंपनीमार्फत किंवा गटामार्फत गटामार्फत जर केलं तर त्याला दोन लाख रुपये अनुदान आहे शेतकऱ्याला. त्या गटामध्ये त्यांनी औषध निर्मिती करायचं आणि त्या गटात ते पूर्ण शेतकऱ्यांना द्यायचं. कंपनीमार्फत जर तुम्ही करत असाल तर तुम्ही त्या कंपनीमार्फत तुम्ही तो निविष्ठा विक्री केंद्र तयार करायचं, ज्याच्यामध्ये दहा ड्रम पद्धत आहे, जीवामृत, बीजामृत, गांडूळ कल्चर असं तयार करून शेतकऱ्याला आयतं तयार करून द्यायचं आणि त्यांनी शेतकऱ्यांना ते वापरायचं. अशा पद्धतीने त्याचे पाच पॉईंट पाच दहा लाख रुपये असे तुम्हाला शासन देत आहे त्याच्या संदर्भात. पर परंतु ह्या बाबीकडे जाताना शेतकरी हा काय करतो की गांडूळ खत जरी करत असेल किंवा शे सेंद्रिय शेतीकडे जास्त शेतकऱ्याचा कल नाही का, तर त्याच्यातून उत्पादन कमी येतं. परंतु मला तुम्हाला या ठिकाणी असं सांगायचं आहे, पहिल्या वर्षी फक्त उत्पादन कमी येतं, दुसऱ्या वर्षीपासून तुमचं उत्पादन एवढं भरघोस येतं की तुम्ही विचारू नका. कारण तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी शेती केलेली आहे, त्या शेतीच्या नावामध्येच लिहिलेलं आहे परंपरागत कृषी विकास योजना सेंद्रिय शेती. परंपरागत म्हणजे काय, जे पूर्वी तुम्ही करत होतात, पूर्वी आपले पूर्वज ज्या पद्धतीने शेती करत होते तेव्हा ते रासायनिक वापरत नव्हते, त्यावेळेस ते परंपरागत जे शे नैसर्गिकरित्या आपल्या शेतीवर उपलब्ध आहे त्याचाच वापर करत होते. सेंद्रिय शेती करत असताना कशाची गरज आहे मला सांगा तुम्ही, कोण तुमच्यापैकी करतो, तुम्ही करता सेंद्रिय शेती? तर सेंद्रिय शेती करण्यासाठी पशुधन असणं गरजेचं आहे.
गाई देशी गाय आहे.
हा, देशी गाय असणं गरजेचं आहे. का असणं गरजेचं आहे मला सांगा तुम्ही?
शेण गोमूत्रासाठी.
हा, शेण गोमूत्रासाठी त्याचा आवश्यक आहे. तर कीड व्यवस्थापन असेल, खत नियंत्रण असेल तर तुम्ही शेणखताचा वापर करू शकता, गोमूत्राचा वापर करू शकता, बीजामृतचा वापर करू शकता, जीवामृतचा वापर करू शकता. काही सुद्धा खर्च नाही तुम्हाला. या सगळ्या गोष्टी, गूळ आहे किंवा त्यानंतर कडू लिंबू आहे, लिंब आहे, जे कडू लो आहेत ते सगळे त्याच्यामध्ये टाकून आपल्याला त्याचा अर्क तयार करायचा आणि तो अर्क आपल्याला पिकावरती फवारायचा आहे, त्याच्यामुळे तुमच्या पिकाला कीड लागणार नाही. तर मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी सगळं जवळपास विसरले, सगळं विसरल्यासारखंच झालं. आपण उत्पादन जास्त मिळावं म्हणून रासायनिक शेती एवढी करत गेलो एवढी करत गेलो विचारू नका की. आणि आता पाच वर्षांनी परिस्थिती अशी येणार आहे की आपल्याला खायला काहीच मिळणार नाही, आणि ते आता हळूहळू चालू झालेलं आहे. आणि मग ह्या गोष्टी लक्षात घेता शेतकऱ्या शासनाने शासनाने खास दोन योजना यासाठी एकत्रित चालू केलेल्या आहेत. दोन्ही योजनाचा उद्देश एकच आहे, हे एकच आहे. तर सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून जर कोणाला त्याच्यामध्ये सहभाग व्हायचा असेल तर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधा, या योजनेमध्ये सहभाग व्हा, गट तयार करा. गट तयार करत असताना शेतकरी विविध प्रकारचे शेतकरी घ्या आणि त्या शेतकऱ्यांना घेऊन त्या आमच्याकडे नोंदणी करा आणि नोंदणी केल्यानंतर तिथून पुढे तुम्हाला त्याचा अनुभव मिळतो. आणि याच्यामध्ये आता शेतकरी सहल म्हणजे काय असतं, तर सहल म्हणजे शेतकऱ्यांना I C R असेल, कृषी विज्ञान केंद्र असेल, कृषी महोत्सव असेल, कृषी मेला मेळा मेला असेल, अशा ठिकाणी शेतकऱ्यांना एकत्र करून त्या ठिकाणी ते आम्ही त्यांना भेटीसाठी पाठवतो. मग भेटीसाठी पाठवत असताना शेतकऱ्यांनी पहिल्यांदा स्व खर्चाने जायचं आहे, त्याचे देयक आमच्याकडे द्यायचे आहेत, तिथले फोटो द्यायचे आहेत, त्यानंतर मग आम्ही त्यांना त्याचं ते देयक अदा करतो. मग अशा प्रकारे भेट असेल किंवा मार्गदर्शन असेल ह्या माध्यमातून आत्मा त्यांना सहकार्य करतं आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मदत करतं. तर आता शे साहेब म्हणले होते की मार्केटिंग मार्केटिंगसाठी दरवर्षी आत्मातर्फे जिल्हा स्तरावरती खरेदीदार आणि विक्रेदार असं दोन्ही त्यांचा एक मेळावा असतो आणि त्या मेळाव्यामध्ये जे आपले नैसर्गिक शेती करणारे शेतकरी आहेत किंवा इतर शेती करणारे शेतकरी आहेत त्यांचं ते सॅम्पल आणायला लावतो आम्ही आणि त्या खरेदीदारांना त्यांच्याशी टायप करून देतो आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी खरेदी मोठ्या प्रमाणावरती खरेदी विक्रेता विक्रेत्याचा एकत्र आल्यामुळे त्यांचा माल विक्रीला जातो आणि आपल्याला नवीन खरेदीदार मिळतं. अशा पद्धतीने आम्ही गेली पाच सात वर्षामध्ये जवळपास एक पाच सात हजार शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे. आणि आपल्या ज्या जिल्ह्यातल्या एकोणचाळीस कंपन्या आहेत पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये, तर अशा एकोणचाळीस कंपन्या एकत्र येऊन त्या ठिकाणी त्यांनी अनेक खरेदीदाराशी टायअप केलेला आहे, अनेक प्रकारचा त्यांना फायदा झालेला आहे. आता यशस्विनी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी जी आहे, ज्या कंपनीचा एक वर्षाचा टर्नओव्हर त्यांचा एक कोटीचा आहे, ती काय करते तर ती कंपनी शेवाया आहे, पापडे आहेत, लोणचं आहे, भाकरी आहेत, ह्या प्रकारचं सर्व त्यांचं ते प्रोडक्ट तयार करते त्यांच्या महिलांकडून आणि ते प्रोडक्ट अशा मॉलमध्ये विकते. मोठ्या मोठ्या ठिकाणी पार दिल्लीला मोदी साहेबांपर्यंत ते गेलेले आहेत, त्यांना सुद्धा त्यांनी ते दिलेलं आहे. मग ह्या माध्यमातून त्यांनी आता असे चौदाशे महिला एकत्र केलेल्या आहेत की ज्या शेतीमध्ये स्वतः काम करतात आणि अशा महिलांना थोडंसं आधार देण्याची गरज आहे, पुशअप करण्याची गरज आहे आणि त्यांना सर्वांना एकत्रित करून त्यांनी अशी कंपनी स्थापन केलेली आहे. आणि या कंपनीच्या माध्यमातून ते अनेक उद् उद्योगातून त्यांना प्रोत्साहित करत आहेत. नाबार्ड योजना असेल, कृषी विभाग असेल, अशा सर्व योजनेची सांगड घालून ते त्या शेतकऱ्यांना लाभ देत आहेत. आणि ते शेतकरी आता एवढे प्रगतशील झालेले आहेत की त्यांना ट्रॅक्टर ट्रेनिंग आहे, पुन्हा ड्रोन ट्रेनिंग देतात ते, त्यानंतर शेतकरी सहल करतात, शेतकरी भेटी करतात, कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञांना बोलवतात, त्यांना मार्गदर्शन करतात. अनेक पिकावरती, अनेक उद्योगावरती त्यांच्या ठिकाणी सतत नेहमी कार्यक्रम असतात आणि त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सुद्धा जावा, तिथं भेट घ्या, ते बघा कशा पद्धतीने त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहित करतात, कशा पद्धतीने योजना त्यांना देतात, शेतकऱ्याकडून करून घेतात ते स्व स्वतः आणि त्याप्रमाणे त्यांना लाभ देतात. तर जर तुम्हाला माझं तुम्हाला अजून एकदा आव्हान आहे की सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेतीमध्ये जर तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधा, तुमच्या संबंधित गावच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा. आज या ठिकाणी पोलीस स्टेशन म्हणलं की सगळ्यांना भीती वाटते, पण या ठिकाणी सर्व शेतकरी एकत्र आले. खरं तर पवार साहेबांचं आपण या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे, कारण हा एक सामाजिक बांधिलकी आहे. ह्याच्या माध्यमातून शेतकरी आणि पोलीस जो भीतीचा भाग आहे तो कमी होतो आणि या ठिकाणी चांगलं कम्युनिकेशन होतं आणि योजना ही चांगली राबवली जाते, समा ते समाजासाठी चांगलं आहे आणि सामाजिक दृष्टिकोनातून एक चांगलं काम केलं, त्याबद्दल साहेब तुमच्या अत्यंत कृषी विभागातर्फे आणि आत्मातर्फे तुमचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलायचं.